शेतकरी मित्रांनो नमस्कार. LokBharari Yash Meher या चॅनलमध्ये सर्व शेतकरी बंधूंचं स्वागत आहे. मित्रांनो, आज वार अं, श शनिवार अं, दिनांक एकवीस जून दोन हजार पंचवीस रोजी आपण भाजीपाला मार्केट नारायणगाव येथे आलेलो आहे. आज उघड पावसाने उघडीप दिल्यामुळे सर्व शेतकरी मित्रांनी माल आपला ग्राउंडवर ठेवलेला आहे. तर मित्रांनो, आज अ, आवक अ, धन्याची जास्त आहे. अ, त्याच्यानंतर <clears throat> अ, किरकोळ अ, अ, याची शेपूची पण आवक आहे. त्यानंतर तांदूळशाची पण भाजी आज आलेली आहे. मित्रांनो, आज अ, आवक अ, कालच्यापेक्षा थोडी धण्याची जास्त आहे. तर मित्रांनो, आपला LokBharari य Yash Meher या चॅनलमध्ये या चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा आणि बाकीच्या शेतकरी मित्रांना शेअर पण करत जा. तर आता थोड्याच वेळा लाईव्ह बीट चालू होणार आहे. लाईव्ह लिलाव चालू होतील तर लिलाव पाहायला जाऊया.
पंधराशे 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 पंधराशे. बाबू जाधव, चला इकडं.
गावठी धण्याचा बाजारभाव पंधराशे एक झाला आहे शंभर जोड्यांसाठी.
चला, सातशे ऐंशी, आठशे, आठशे पंचवीस, आठशे एकावन्न, आठशे ऐंशी, नऊशे, नऊशे, नऊशे पंचवीस, नऊशे पंचवीस, नऊशे पंचवीस, नऊशे पंचवीस, नऊशे पंचवीस. धन्यवाद.
गावठी धण्याचा बाजारभाव नऊशे पंचवीस झाला आहे शंभर जोड्यांसाठी.
एक, आठशे, आठशे, आठशे पंचवीस, आठशे पंचवीस, आठशे पंचवीस, आठशे एकावन्न, आठशे ऐंशी, आठशे ऐंशी, आठशे ऐंशी, आठशे ऐंशी, आठशे ऐंशी, नऊशे, नऊशे, नऊशे अकरा, नऊशे पंचवीस, नऊशे पंचवीस, नऊशे पंचवीस, नऊशे एकावन्न, नऊशे एकावन्न, नऊशे एकावन्न, नऊशे एकावन्न, नऊशे एकावन्न. मांढरे, चला घ्या.
गावठी धण्याचा बाजारभाव नऊशे एकावन्न झाला आहे शंभर जोड्यांसाठी.
तिला पस्तीसशे करायची. शूटिंग काढू नका, पस्तीसशे करायची, काय नाही होत.
ठीक आहे का?
चला, चार हजार एक, चार हजार एक, चार हजार एक, चार हजार एक्केचाळीसशे, एक्केचाळीसशे, एक्केचाळीस एकावन्न, एक्केचाळीस एकावन्न, बेचाळीसशे, बेचाळीस एकावन्न, बेचाळीस एकावन्न, बेचाळीस एकावन्न, बेचाळीस एकावन्न, बेचाळीस एकावन्न, बेचाळीस एकावन्न, रोडे.
मेथीचा बाजारभाव बेचाळीस एकावन्न झाला आहे शंभर जोड्यांसाठी.
बेचाळीस एकावन्न, बेचाळीस एकावन्न, रमेश तिगळे, बेचाळीस एकावन्न, बेचाळीस ऐंशी, बेचाळीस ऐंशी, बेचाळीस त्रेचाळीसशे एक, त्रेचाळीसशे एक, त्रेचाळीसशे एक, त्रेचाळीसशे एक, त्रेचाळीस एकावन्न, त्रेचाळीस एकावन्न, त्रेचाळीस एकावन्न, त्रेचाळीस एक्के त्रेचाळीस, चव्वेचाळीसशे एक, चव्वेचाळीसशे एक, चव्वेचाळीसशे एक, चव्वेचाळीसशे एक.
मेथीचा बाजारभाव बेचाळीस एकावन्न झाला आहे शंभर जोड्यांसाठी.
धन्यवाद.
चव्वेचाळीसशे एक मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभर जोड्यांसाठी.
चला चला, दोन हजार एक, एकवीसशे, बावीसशे, चोवीसशे,
बावीसशे, अरे तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, तीन हजार.
तीन हजार एक, तीन तीन हजार एक, तीन हजार एक, तीन हजार एक, एकावन्न, एकतीसशे एकावन्न, बत्तीसशे, बत्तीसशे एक, बत्तीसशे एक, बत्तीसशे एक, बत्तीसशे एक, बत्तीसशे एक, एकावन्न, तेहतीसशे एक, तेहतीसशे एक, तेहतीसशे एक, तेहतीसशे एक, बाबू जाधव, चला इकडे.
मेथीचा बाजारभाव तेहतीसशे एक झाला आहे शंभर जोड्यांसाठी.
पंधराशे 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 पंधराशे. बाबू जाधव, चला इकडं.
गावठी धन्याचा बाजारभाव पंधराशे एक झाला आहे शंभर जोड्यांसाठी.
चला एकावन्न, सातशे ऐंशी, आठशे एक, आठशे पंचवीस, आठशे एकावन्न, आठशे ऐंशी, नऊशे एक, नऊशे एक, नऊशे पंचवीस, नऊशे पंचवीस, नऊशे पंचवीस, नऊशे पंचवीस, नऊशे पंचवीस. धन्यवाद.
गावठी धन्याचा बाजारभाव नऊशे पंचवीस झाला आहे शंभर जोड्यांसाठी.
एक, आठशे एक, आठशे एक, आठशे पंचवीस, आठशे पंचवीस, आठशे पंचवीस, आठशे एकावन्न, आठशे ऐंशी, आठशे ऐंशी, आठशे ऐंशी, आठशे ऐंशी, आठशे ऐंशी, नऊशे एक, नऊशे एक, नऊशे अकरा, नऊशे पंचवीस, नऊशे पंचवीस, नऊशे पंचवीस, नऊशे एकावन्न, नऊशे एकावन्न, नऊशे एकावन्न, नऊशे एकावन्न, नऊशे एकावन्न. मांढरे, चला घ्या.
गावठी धन्याचा बाजारभाव नऊशे एकावन्न झाला आहे शंभर जोड्यांसाठी.
हिला पस्तीसशे करायची. शूटिंग काढू नका, पस्तीसशे करायची, काय नाही होत.
ठीक आहे का?
चला, चार हजार एक, चार हजार एक, चार हजार एक, चार हजार एक्केचाळीसशे एक्केचाळीसशे एक्केचाळीस एकावन्न, एक्केचाळीस एकावन्न, बेचाळीसशे एक, बेचाळीस एकावन्न, बेचाळीस एकावन्न, बेचाळीस एकावन्न, बेचाळीस एकावन्न, बेचाळीस एकावन्न, बेचाळीस एकावन्न. रोडे.
मेथीचा बाजारभाव बेचाळीस एकावन्न झाला आहे शंभर जोड्यांसाठी.
बेचाळीस एकावन्न, बेचाळीस एकावन्न. रमेश तिगळे. बेचाळीस एकावन्न, बेचाळीस ऐंशी, बेचाळीस ऐंशी, बेचाळीस, त्रेचाळीसशे एक, त्रेचाळीसशे एक, त्रेचाळीसशे एक, त्रेचाळीसशे एक, त्रेचाळीस एकावन्न, त्रेचाळीस एकावन्न, त्रेचाळीस एकावन्न, त्रेचाळीस एक्के, त्रेचाळीस, चव्वेचाळीसशे एक, चव्वेचाळीसशे एक, चव्वेचाळीसशे एक, चव्वेचाळीसशे एक.
मेथीचा बाजारभाव बेचाळीस एकावन्न झाला आहे शंभर जोड्यांसाठी.
धन्यवाद.
चव्वेचाळीसशे एक मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभर जोड्यांसाठी.
चला चला चला. दोन हजार एक, एकवीसशे, बावीसशे, चोवीसशे,
बावीसशे. अरे तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, तीन हजार.
तीन हजार एक, तीन तीन हजार एक, तीन हजार एक, तीन हजार एक, एकावन्न, एकतीसशे एकावन्न, बत्तीसशे, बत्तीसशे एक, बत्तीसशे एक, बत्तीसशे एक, बत्तीसशे एक, बत्तीसशे एक, एकावन्न, तेहतीसशे एक, तेहतीसशे एक, तेहतीसशे एक, तेहतीसशे एक, तेहतीसशे एक. बाबू जाधव, चला इकडे.
मेथीचा बाजारभाव तेहतीसशे एक झाला आहे शंभर जोड्यांसाठी.
आठशे एकावन्न कचेरिया.
गावठी धान्याचा भाव बाजारभाव आठशे एकावन्न रुपये झालेला आहे.
खाजा करा खाजा. चला, नऊशे एक, नऊशे एक, नऊशे एक, नऊशे एक, नऊशे एक, नऊशे एक. रोडे.
गावठी धान्याचा बाजारभाव नऊशे एक झाला आहे शंभर जोड्यांसाठी.
आठशे एक, आठशे एक, आठशे एक, आठशे पंचवीस, आठशे पंचवीस, आठशे पंचवीस, आठशे पंचवीस, आठशे पंचवीस, आठशे पंचवीस. रोडे. चला इकडे, चला इकडे, चला इकडे, चला.
गावठी धान्याचा बाजारभाव आठशे पंचवीस झाला आहे शंभर जोड्यांसाठी.
पंचवीस, एकावन्न, साठ, सातशे साठ, सातशे साठ. बाबू जाधव.
अशोक जातीचा धान्याचा बाजारभाव सातशे साठ झाला आहे शंभर जोड्यांसाठी.
सहाशे, सहाशे एकावन्न, सातशे सातशे एकावन्न, आठशे ऐंशी, नऊशे एक, नऊशे पंचवीस, नऊशे पंचवीस, नऊशे पंचवीस, नऊशे पंचवीस. बाबू जाधव.
गावठी धान्याचा बाजारभाव नऊशे पंचवीस झाला आहे शंभर जोड्यांसाठी.
एक हजार अकरा, एक हजार अकरा शंभर
गावठी धन्याचा बाजारभाव एक हजार झाला आहे शंभर जोड्यांसाठी.
एकावन्न, पाचशे आठ पंचवीस, आठशे एकावन्न, आठशे ऐंशी, नऊशे एक, नऊशे एक, नऊशे पंचवीस, नऊशे एकावन्न, एक हजार एक, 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 बाबू जाधव.
गावठी धन्याचा बाजार एक हजार एक झालेला आहे शंभर जोड्यांसाठी.
सातशे, नऊशे एकावन्न, नऊशे एकावन्न, नऊशे एकावन्न, ऐंशी, नऊशे ऐंशी, एक हजार एक, एक हजार एक, एक हजार एक, एक हजार एक, एक हजार एक पंचवीस, एक हजार तीस, एक हजार एकावन्न, एक हजार साठ, एक हजार साठ, एक हजार साठ, सागर कोकणे सहाशे,
गावठी धन्याचा बाजारभाव एक हजार साठ झाला आहे शंभर जोड्यांसाठी.
सातशे, सातशे अकरा, एक एक पंचवीस, एकावन्न, एक हजार एक, एक हजार एक, एक हजार पंचवीस, एक हजार एकावन्न, एक हजार एकावन्न, एक हजार साठ, सत्तर, एक हजार ऐंशी, नव्वद, एक हजार नव्वद, अकराशे एक, अकराशे एक, अकरा अकरा, अकरा एकावन्न, अकराशे साठ, अकरा सत्तर, अकरा ऐंशी, नव्वद, बाराशे एक, बारा पंचवीस, बारा एकावन्न, बारा एकावन्न, बारा एकावन्न, बाबू जाधव.
अकरा
गावठी धन्याचा बाजार बाराशे एकावन्न झाला आहे शंभर जोड्यांसाठी.
पंचवीस, बारा एकावन्न, बारा एकावन्न, बारा एकावन्न, बारा साठ, बारा साठ, बारा साठ, सत्तर, बारा सत्तर, बारा सत्तर, बारा ऐंशी, बारा नव्वद, बारा नव्वद, तेराशे एक, तेरा पंचवीस, तेरा पंचवीस, तेरा पंचवीस, तेरा पंचवीस, तेरा पंचवीस, तेरा पंचवीस, सागर कोकणे.
तेरा पंचवीस गावठी धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर जोड्यांसाठी.
तीनशे सत्याहत्तर, सातशे ऐंशी, आठशे एक, आठशे अठ्ठ्याऐंशी, नऊशे एक, नऊशे एक, नऊशे अकरा, नऊशे एकावन्न, नऊशे साठ, सत्तर, नऊशे सत्तर, नऊशे ऐंशी, नऊशे नव्वद, एक हजार एक, एक हजार अकरा, एक हजार पंचवीस, एक हजार तीस, एक हजार चाळीस, एक हजार चाळीस, एक हजार चाळीस, एक हजार चाळीस, एक हजार चाळीस.
मांडरे आठशे अठ्ठ्याऐंशी. मांडरे अकरा. अरे साठ करायची.
धन्यवाद शापूर चला इकडं.
गावठी धान्याचा बाजारभाव एक हजार चाळीस झाला आहे शंभर जोड्यांसाठी.
एक हजार एक, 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 बापू जाधव.
टाक ती पण.
शेपूचा बाजारभाव एक हजार एक झाला आहे शंभर जोड्यांसाठी.
एक हजार एक, एक हजार एक, बाबू जाधव.
शेपूचा बाजारभाव एक हजार एक झाला आहे शंभर जोड्यांसाठी.
अकराशे, बाराशे, तेराशे, चौदाशे.
अकराशे अकरा, बाराशे, चौदाशे एक, चौदाशे एक, चौदा पंचवीस, चौदा एकावन्न, चौदा ऐंशी, पंधराशे एक, पंधरा पंचवीस, एकावन्न, सोळाशे एक, सोळा, सोळा सोळा, सोळा सोळा, सोळा सोळा एकावन्न, सोळा ऐंशी, सतराशे एक, सतरा एकावन्न, सतरा एकावन्न, सतरा एकावन्न,
अकरा, साठ, अकरा, साठ.
साठ.
अठराशे एक, अठरा पंचवीस, अठरा एकोणीसशे एक, एकोणीस एकोणीस, एकोणीस एकोणीस, एकोणीस एकोणीस, एकावन्न, दोन हजार एक, दोन हजार एक, दोन हजार एक, दोन हजार एक, दोन हजार एक,
रोडे का रे? दोन हजार रुपये का रे? रोडे रोडे.
रोडे.
तांदूळच्या भाजीचा अं, बाजारभाव दोन हजार एक झाला आहे शंभर जोड्यांसाठी.
सातशे एक, सातशे एक, सातशे एक, सातशे एक, सातशे एक, संतोष शेठ.
सातशे एक अशोक जातीचा धान्याचा बाजारभाव झाला आहे शंभर जोड्यांसाठी.
सहाशे एक, एकावन्न, आठशे एक, आठशे एकावन्न, नऊशे एक, नऊशे एकावन्न, एक हजार एक, एक हजार एक, एक हजार अकरा, एक हजार एकावन्न, एक हजार ऐंशी, एक हजार ऐंशी, अकराशे एक, अकराशे एक, अकरा, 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 संतोष शेठ, एक हजार
अकरा अकरा धा अशोक जातीचा धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर जोडसाठी.
अकराशे अकराशे अकरा रेवत.
धन्याचा बाजारभाव अकराशे अकरा झाला आहे शंभर जोडसाठी.
सहाशे एक, सहाशे एक, एकावन्न, सातशे एकावन्न, ऐंशी, आठशे एक, आठशे एक, एकावन्न, आठशे एकावन्न, नऊशे एक, नऊशे एक, नऊशे एक, नऊशे एक, नऊशे एक, नऊशे एक, संतोष शेठ.
शेपूचा बाजारभाव नऊशे एक झाला आहे शंभर जोडसाठी.
सातशे एक, सातशे एक, पंचवीस, सातशे पंचवीस, सातशे पंचवीस, सातशे पंचवीस, सातशे पंचवीस, सातशे पंचवीस, सातशे पंचवीस, संतोष
शेपूचा बाजारभाव सातशे पंचवीस झाला आहे शंभर जोडांसाठी.
एक, अकराशे एक, अकराशे एक, बाबू जाधव. अकरा अकरा, अकरा अकरा, अकरा पंचवीस, अकरा पंचवीस, रोडे, अकराशे एक, अकराशे एक, अकराशे एक, अकराशे एक, अकरा, अकरा पंचवीस, अकरा तीस, अकरा चाळीस, अकरा एकावन्न, अकरा साठ, सत्तर, ऐंशी, अकरा ऐंशी, अकरा ऐंशी, अकरा ऐंशी, अकरा ऐंशी, बाबू जाधव.
शेपूचा बाजारभाव अकराशे एक झालेला आहे शंभर जोडांसाठी. शेपूचा बाजार अकराशे पंचवीस झालेला आहे.
सहाशे,
अकरा ऐंशी शेपूचा बाजारभाव झाला आहे शंभर जोडांसाठी.
सहाशे एकावन्न, सातशे एक, एकावन्न, आठशे एक, आठशे एक, आठशे एक, आठशे एक, आठशे पंचवीस, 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 पानसरेबाई.
शेपूचा बाजारभाव आठशे पंचवीस झाला आहे शंभर जोडांसाठी. शेतकरी मित्रांनो, लिलाव संपलेले आहेत. आज अ, धन्याची आवक जास्त असल्यामुळे आज धन्याला शंभर रुपयापासून तर अ, साधारण तेराशे ते पंधराशे रुपयापर्यंत बाजारभाव मिळालेला आहे. आणि आज अ, <clears throat> शेपूला बाजार पण पाचशे रुपयापासून तर अ, बाराशे रुपयापर्यंत मिळालेला आहे. आज तांदूळ शिळ्या भाजी नवीन आली होती, ती साधारण द- दोन हजार रुपये झालेली आहे. मित्रांनो, आपला LokBharari Yash Meher हा चॅनल जास्तीत जास्त लोकांनी सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणे अगदी मोफत आहे. तसेच आपले जे डेली व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करायला विसरू नका आणि आपल्या काही कमेंट्स असतील, प्रतिक्रिया असतील, कमेंट बॉक्समध्ये टाकत जा आणि बाकीच्या शेतकरी मित्रांना शेअर करत जा. धन्यवाद.